नमस्कार शेतकरी बांधवांनो, या 16 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर आता या 16 जिल्ह्यात पीक विमा मंजूर होऊन आता वाटप सुद्धा सुरू होणार आहे. तर या जिल्ह्यांमध्ये किती निधी मिळणार आहेत, तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तुमच्या जिल्ह्यांमध्ये किती निधी मिळणार आहेत, त्याचप्रमाणे किती शेतकरी पात्र ठरलेले आहेत, या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता जे काही आपल्या मोबाईलची जे काही स्क्रीन आहे तिथं आपण इथं सुरू केलेली आहे. तर आता जी काही मोबाईलची स्क्रीन इथं सुरू केलेली आहे तर तुम्हाला इथं दिसेल पहिला जो जिल्हा आहे यामध्ये नाशिक जिल्हा, तर नाशिक जिल्हा, त्यानंतर शेतकरी लाभार्थी, त्यानंतर मंजूर रक्कम, जे की तुम्हाला इथे तीन कॉर्नर ऑप्शनमध्ये तुम्हाला इथे दिसत आहे. पहिला जो जिल्हा यामध्ये नाशिक, नाशिकमध्ये जे काही शेतकरी आहेत तर त्यामध्ये 3,50,000, तर 3,50,000 शेतकरी आहेत. तर इथं जे काही रक्कम इथं मंजूर झालेली आहे 155.74 कोटी, जे की इथं नाशिक जिल्ह्यांसाठी मंजूर झालेली आहे. तर डीबीटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत तिथं जमा करण्यात येणार आहेत. दुसरं आहे जळगाव. जळगावमध्ये जे काही शेतकरी लाभार्थी आहेत तर त्यामध्ये 16,921 आहे. तर त्यासाठी जे काही अमाऊंट इथं मंजूर झालेली आहे तर 4 कोटी 88 लाख जे की जळगावसाठी आहे. त्यानंतर तिसरा जो जिल्हा आहे अहमदनगर, तर त्यामध्ये 2,31,831, तर जे की इथं अमाऊंट आहे 160 कोटी 28 लाख जे की अहमदनगरसाठी आहे. तर आता सोलापूरसाठी जे की पात्र शेतकरी आहेत तर 1,82,534, तर त्यामध्ये 111 कोटी 41 लाख. ज्या शेतकऱ्यांनी जास्ती, ज्या जिल्ह्यातून तक्रारी जास्ती आल्या होत्या तर अशा जिल्ह्यात भरपाईची रक्कम इथं जास्त आता मिळणार आहेत. त्याचप्रमाणे इथं सातारा, जो काही इथं पाचवा जिल्हा आहे जे सातारा, तर त्यामध्ये भरपूर जिल्ह्यांमध्ये तक्रारी इथं फेटाळण्यात आलेल्या आहे, भरपूर जणांच्या तक्रारी इथं रिजेक्ट करण्यात आलेल्या आहेत. तर कोणत्या कारणामुळे तक्रारी इथं रिजेक्ट करण्यात आलेल्या आहे व कोणत्या कारणामुळे या शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार नाही, जर तुम्हाला पीक विमा पाहिजेच असेल तर तक्रार कशा प्रकारे करायची आहे जेणेकरून भरपाईची रक्कम ते तुमच्या खात्यामध्ये डिटेलमध्ये जमा होईल, तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपला Future Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याची लिंक I बटनवर किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तर लगेच तो व्हिडिओ पहा. तर सातारासाठी 40,406, तर त्यासाठी निधी जे काही इथं कमीत कमी 6 कोटी 74 लाख एवढाच इथं निधी इथं मिळणार आहे. त्यानंतर सातारा जिल्हा झाल्यानंतर इथं सांगली, सांगलीमध्ये 98,372, त्यासाठी जे काही निधी आलेला आहे 22 कोटी 4 लाख जे की सांगलीसाठी आहे, 22 कोटी 4 लाख. बीडसाठी जे आलेलं आहे जे की लाभार्थ्याची संख्या आहे 7,70,574, तर जे काही अमाऊंट इथं आलेली आहे 241 कोटी 21 लाख जे की बीड जिल्ह्यासाठी आहे. बीड जिल्हा झाल्यानंतर बुलढाणा जिल्हा, बुलढाणा जिल्हा सुद्धा कमी आहे, जे काही तक्रारी इथे आलेल्या आहेत तर त्यामध्ये 36,358 आलेले आहेत, जे की निधी इथं तुम्हाला 18 कोटी 39 लाख जे की इथं शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. त्यानंतर धाराशिव, धाराशिवमध्ये 4,98,720. तर जे काही आता अमाऊंट इथं जमा होण्यास झालेली आहे मंजूर, तर त्यामध्ये 218 कोटी 85 लाख, 218 कोटी 85 लाख जे की धाराशिवसाठी आहे. धाराशिव झाल्यानंतर अकोला, अकोल्यामधून सुद्धा जास्ती तक्रारी आलेल्या आहेत. तर इथं 1,77,253, तर त्यासाठी जे काही निधी इथं आलेला आहे 97 कोटी 29 लाख जे की इथं अकोला जिल्ह्यासाठी आहे. त्यानंतर कोल्हापूर, कोल्हापूरमध्ये फक्त 228 शेतकरी यामध्ये पात्र ठरलेले आहेत, तर त्यामध्ये 13 लाखाचाच निधी इथं आलेला आहे. त्यानंतर कोल्हापूर झाल्यानंतर जालना, जालनामध्ये सर्वात जास्त आलेले आहेत, तर त्यामध्ये 3,70,625, तर त्यासाठी 160 कोटी 48 लाख जे की निधी इथं आलेला आहे. जालना जिल्हा झाल्यानंतर परभणी, परभणीमध्ये 4,41,970, तर त्यासाठी जे काही निधी आलेला आहे 206 कोटी 11 लाख जे की परभणी जिल्ह्यासाठी आहे. परभणी जिल्हा झाल्यानंतर नागपूर, नागपूरमध्ये 63,422च आलेले आहे, तर त्यामध्ये 52 कोटी 21 लाख जे की निधी आलेला आहे. त्यानंतर लातूर, लातूरमध्ये तक्रारीसुद्धा बरेच आलेले आहेत, तर त्यामध्ये 2,19,535, त्यामध्ये 244 कोटी 87 लाख जे की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये. आता भरपूर शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला डीबीटी लिंक नाही, तर डीबीटी लिंक करून घ्या. डीबीटी खात्यामध्येच तुमचे जे काही पैसे आहेत तिथं जमा होणार आहेत. तर आता शेवटचा जो काही जिल्हा आहे 16वा जिल्हा, तो म्हणजे अमरावती जिल्हा. तर अमरावती जिल्ह्यामध्ये 10,265 आहे, तर त्यासाठी फक्त 8च लाख रुपये जे की निधी इथं मंजूर झालेला आहेत. तर आता या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी निधी जमा होणार आहेत? तर इथं अमरावती, लातूर, नागपूर, परभणी, जालना, कोल्हापूर, अकोला, धाराशिव, बुलढाणा, बीड, सांगली, सातारा, सोलापूर, अहमदनगर, जळगाव, नाशिक, तर असे जे काही यामध्ये 16 जिल्हा पात्र ठरलेले आहेत. तर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे काही डीबीटीच्या माध्यमातून आधार लिंक बँक खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत तिथे आता जमा करण्यात येत आहे. ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे, ज्या शेतकऱ्यांची तक्रार करायची राहिलेली असेल, तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर तुम्ही तुमची तक्रार नोंदवून घ्यायची आहे. तक्रार कशा प्रकारे नोंदवायची आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओज अपलोड केलेला आहे. तर या संदर्भात जर तुम्हाला काही अडचण जात असेल व तुमचे जिल्हे जर यामधून वगळले असेल व दुसरे काही जिल्हे ॲड होतील, तर सर्वात पहिले आपल्या Future Information Tech YouTube channel update मिळेल. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.